लवकर लवकर. पोचला नाही व्हिडिओ अपलोड केला ना मी ना, चालू आहे. आज लय उशीर झाला व्हिडिओ अपलोड करायला पण. चला कमेंट करून बोला, कोण आलं तर. कोण आहे? बंडू दादा, ताई जेवण केलं का? हो बंडू दादा नमस्कार, झालं जेवण खाऊन. तुम्ही सांगा तुमचं जेवण झालं की नाही तर? हम्म आज जरा लवकर आली बाबा, लवकर म्हणजे एवढी लवकर नाही आली आज लाईव्ह मध्ये हो ना, पण कालपेक्षा जरा लवकर आली. काल दहा वाजून गेले होते. तुम्ही सांगा जेवण झालं की नाही तुमचं? हो झाले. हो का? आमचं पण. या या सगळेजण लवकर लवकर भराभर लाईव्ह मध्ये या, पटपट या. देखना करिश्मा, देखना करिश्मा, गोरी चष्मा. पहिले होल्डर आणावं लागते बरोबर.
दोन होल्डर.
हो ताई पाऊस आहे का? नाही दादा पाऊस नाही, अजिबात पाऊस नाहीये. आणि कमेंट वगैरे लवकर लवकर करत राहा आणि सगळ्यांनी या रे या, सगळेच या लवकर भरभर लाईव्हला या. काय म्हणतात ताई भाजी काय केली आहे आज भाजीला का? आज भाजीला होती मी पण कमेंट करून कमेंट करत राहा, नुसतं कमेंट वाचण्याचं काम करू नका. बघा बंडू दादा तर कमेंट करून राहिले. बोला. आ? काय माहित ना हो, असंच होऊन राहिलं आज. काय म्हणतात सगळे लाईव्हला या. हो बंडू दादा सांगून राहिले पा, सगळेजण लाईव्हला या आणि लाईव्हला आले की कमेंट करत राहा. हा कमेंट करत राहा, लाईक पण करत हो. पुढं ताई कमेंट केली आहे दादा. भगवान माझं जेवण झालं, तुम्ही सांगा तुमचं जेवण झालं की नाही हो? कमेंट करून बोल. फोन केलं आणि बसलो.
पटापट लाईक करा सगळे. काय झालं, हात दुखायले, बोटं दुखू राहिले, कमेंट कोणी करून नाही राहिले का? हम्म? नाही तर नाही, मग कमेंट वाचण्याला पण एवढं टाइम म्हणजे वेळ नाही भेटत. रिप्लाय कोणाचा देऊ? कोण आहे आणखी? बंडू कडक ऊन तपते हो, भयंकर ऊन. तुम्ही सांगा, तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस आहे का चालू? पाऊस येणार आणि उन्हाळ्याच्या काय म्हणतात पावसाळ्यात. सध्याची आठवण ना काहीच नाही. सगळं लाईव्ह मध्ये येत राहा, सगळ्यांनी पटापट लाईव्ह मध्ये येत राहा.
फाईव्ह जी आहे का तुला?
हा,
फोर जी आहे का फाईव्ह जी?
Five G.
Okay.
कोण आहे सध्या लाईव्ह मध्ये? कमेंट करत राहा लवकर लवकर. पुढं पुढची कमेंट आहे, नमस्कार संगीता ताई. नमस्कार नमस्कार संगीता ताई, नमस्कार. बोला, कशा हो संगीता ताई? चला करत राहा सगळ्यांनी, लवकर लवकर कमेंट करत राहा बरं. कमेंट करायचे काही पैसे घेणार नाही मी तुमच्या सर्वांजवळून. आणि पुढची कमेंट आहे, जय महाराष्ट्र ताई, जेवण झालं का? हो कैलास दादा, जय महाराष्ट्र, जेवण झालं माझं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? हो. बंडू दादा म्हणतात, ताई आळस आला आहे का? हो ना, आळस आला आहे म्हणजे पहा ना, एवढे जण लाईव्ह मध्ये येतात पण कमेंट करत नाही, काय नाही. मग आता मी मलाच पाहून राहिली. आता तुम्ही कमेंट केले तर तुमच्या कमेंटचा रिप्लाय देणार ना, मी बोलणार ना. आणि कमेंटच नाही केलं तर आळस नाही येणार तर काय येणार? तुम्हीच सांगा मग. बोलून म्हणजे बसून बसून बोर होणार ना. पुढची कमेंट वाचते मी. जेवण झालं का ताई? हो ताई, जेवण झालं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? मी मस्त आहे. हो का? मी पण मस्त आहे मस्तपैकी. आणि पुढं कैलास दादा म्हणतात, हा ताई माझं जेवण झालं. हो का दादा, आमचं पण जेवण झालं. काय होता हो आजचा मेनू वगैरे? काय जेवण केलं सांगा. चला करत राहा सगळ्यांनी, कमेंट करत राहा लवकर लवकर. यूट्यूब फॅमिली कमेंट करत जा बरं भरं भरं. हा, लवकर लवकर कमेंट करत जा ना. बोर होते राजू, मग मी मला झोप येते, झोपून राहा वाटते. सांगा. तात्याराम दादा म्हणतात, ताई तुम्हाला पाऊस ताई तुम्हाला पाऊस झाला का? नाही, आमच्याकडे पाऊस नाही झाला. तात्याराम दादा, तात्याराम दादा, आमच्याकडे पाऊस नाही झाला.
आंधळे मस्त आहे. आणि कैलास दादा म्हणतात भेंडीची भाजी आणि बाजरीची भाकर खाल्ली ताई. हो का? अरे वा, छान छान. भेंडीची भाजी आणि बाजरीची भाकर. आम्ही आज डाळ पालक केली होती. मस्त पालकची भाजी आणि त्याच्यामध्ये तुरीची डाळ. पुढं ताई थंड पाणी प्या घ्या. बरं बरं, थंड पाणी घेऊ का? बरं, थंड पाणी पिऊन येते मी. तोपर्यंत तुम्ही सगळेजण लगेच कमेंट करत राहा यूट्यूब फॅमिली. म्हणजे मी आले की बरोबर तुमच्या सर्वांचे कमेंट वाचते. तोपर्यंत मी पाणी पण पिऊन येते. या तुम्ही लवकर लवकर. पाणी पिता का? हम्म, भेंडीच्या भाजीच्या नंतर थंड पाणी प्या. त्याच्यानंतर कमेंटच नाही आली का कोणाची? ताई असं बोलत राहा, ताई असं बोलत राहा. हा ना, मी पण अशीच बोलते, तुम्ही पण अशाच भरभर कमेंट करत राहा. म्हणजे मग पटपट मी बोलणार ना तुमच्या बरोबर. तुम्ही बोललेच नाही, कमेंटच नाही केली तर काय बोलणार मी तुमच्या बरोबर? आज काय झालं, सगळ्यांना आळस आला की काय कमेंट करण्याचा, सांगा बरं. हम्म काय म्हणाले प्रवीण दादा म्हणतात काय काय दासरू. प्रवीण दादा काही कमेंट समजली नाही. हम्म, पुढं हाय हाय रोशनी ताई बोला. आणि तात्याराम दादा म्हणतात ताई तुम्ही व्हिडिओ एकच नंबर करता. Thank you दादा. त्या पाणी. हम्म? अंगावर पाणी सांडलं. हे पा काय आणलं मी, चिवडा आणला, चिवडा मस्त खायले. घ्या खा, घ्या ना माय व, काय मिनता करायला लागतात तुम्हाला. पुढं जेवण झालं का? हो जेवण झालं, पण तरी खायला आणलं काहीतरी. काय हो मच्छर काय डसलो मग हाताले असं इथल्या जोरानं. ओय, कायचा कोड नंबर आला पाहो.
मग स्क्रीनशॉट काढून ठेवू.
नाही.
अरे देवा.
राहू दे तसं.
हम्म त्या सरांचा फोनही आला.
चल.
मधात लाईव्ह बंद करावं लागेल आता. आता कसं करू? थांबा ना. एक मिनिट हा.